नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायचं आहे पेरूपासून पदार्थ बनवायचा आहे. मी आठवड्यातून 3दा बनवून घातलाय मुलांना. इतका हा पदार्थ आवडला का त्यांना नेहमी नेहमी असं वाटतंय हाच खावा. आणि पेरू म्हटलं का खायला तर गोड लागतोच, पण त्याचे फायदेही भरपूर आहे. पेरूमध्ये पोटॅशियम, फायबर, व्हिटॅमिन सी असल्यामुळे आपल्या शरीराला खूप फायदेशीर असतात. आता त्याच्यामुळे आपल्याला काय घालायचं आहे त्याच्यात पहा, एक लिंबू, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, पुदिना आणि तुळशीची पाने, एवढं सगळं आपल्याला त्याच्यासाठी घ्यायचं आहे. आणि पेरू, एक पेरूमध्ये आता मिक्सर घेतलेला आहे आणि पेरू आपल्याला कापून त्याच्या फोडी करून घ्यायच्या आहे. हे पहा, आतमध्ये लाल जरत असा पेरू निघालेला आहे, म्हणजे गुलाबी. गोड असतो हा पेरू, आंबट, थोडासा गोड, थोडासा तुरट असलेला चवीचा पेरू. त्यापासून आपल्याला बनवायची आहे चटणी. अगदी जिभेवरती चव रेंगाळेल अशी चटणी बनते. पेरू म्हटला का खायला खूप आवडतो, पण पेरूमध्ये थंडपणा असतो, त्याच्यामुळे मुलांना देण्यासाठी असं वाटतं नको, सर्दी वगैरे होईल. पण हा पदार्थ तुम्ही करून घाला, सर्दी तर काय पण जिभेवर सुद्धा ही चव रेंगाळणारा पदार्थ आहे. आता त्याच्यासाठी हे पहा, मिक्सरमध्ये मी काढून घेतलेलं आहे, चालू बंद चालू बंद करून, आणि छान पेस्ट झालेली आहे आपल्या पेरूची. पेरू गुलाबी असल्यामुळे त्याचा गरही छान गुलाबी दिसतोय. आता हा गुलाबी कलर टिकवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, लिंबाचा रस घालायचा आहे. मैत्रिणींनो, आपण पेरू मिक्सरमधून काढून घेतला तर तो काळा पडणार, म्हणून आपल्याला लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे आणि बिया त्याच्यात गेल्या तर काढून टाकायच्या आहे. एक लिंबाचा रस घातल्याने त्या रेसिपीला चवही येते आणि आपला पेरू काळासुद्धा पडत नाही. आता आपण मिक्स करून बाजूला ठेवून देऊ. व्यवस्थित हलवून ठेवायचं आहे, सगळीकडे लागला पाहिजे लिंबू. आता बाजूला ठेवून आपल्याला परत एकदा मिक्सर घ्यायचा आहे.
तोच मिक्सर त्याच भांड्यामध्ये आपण पेरू फिरून घेतलेला, त्याच्यामध्ये आपला लसूण, हिरवी मिरची, पुदिन्याचे पाने, तुळशीची पाने आणि कोथिंबीर हे सगळं एकत्र करून आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे. मीठ तुमच्या अंदाजाने घाला आणि मैत्रिणींनो, आपल्याला अगदी बारीक वाटायचं नाही, थोडंसं असं ठेचा करतो त्याच्यापेक्षा थोडं बारीक करायचं आहे. आणि आता आपल्या पेरूमध्ये साखर घालून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, साखर याच्यासाठी घालायचं आहे, आपण लिंबाचा रसही घातलेला आहे आणि पेरू थोडासा तुरट आणि आंबट असतो, त्यामुळे साखरेने छान चव येते त्याला. हे पहा, आपला ठेचाही तयार झालेला आहे आणि सगळं त्याच्यात घालून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, पेरूची चटणी नक्की एकदा करून पहा. मी एकदा केली तर मला आठवड्यात तीनदा करावं लागली. त्यांचं पोट भरायचं पण मन भरत नसेल ह्या चटणीपासून. भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, तोंडी लावायला खा किंवा पावाबरोबर सुद्धा ही चटणी तितकीच चांगली लागते. आता आपल्याला सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला फोडणी द्यायचे म्हणजे तडका. त्यासाठी मी एक तेल गरम करून घेतलेलं आहे फोडणी पात्रात. त्याच्यामध्ये मोहरी, जिरं आणि थोडा हिंगही घालून घेतलेला आहे आणि कोथिंबीर, आपली कोथिंबीर चिरून घातलेली आहे, म्हणजे तडका छान बसतो आणि दिसायलाही सुंदर असा पदार्थ म्हणजे चटणी अगदी भारी वाटते. खायला तर भारीच आहे पण दिसायलाही सुंदर असा पदार्थ झालेला आहे. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही तेवढीच पेरूची चटणी आवडेल. आणि आता पेरूचा सीझन असल्यामुळे छान आपल्याला पेरू मिळतात, अगदी आतमध्ये गुलाबी, काही कच्चे असतात, काही पिकलेले, पण आपली छान लाल गुलाबी पेरूचा चटणी बनवलेली आहे. नक्कीच करून पहा आणि एक कमेंट जरूर कळवा तुम्हाला पेरूची चटणी कशी वाटली. हे पहा, सुंदर आणि अप्रतिम कलर आलेला आहे. भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर अगदी अप्रतिम लागते. नक्कीच करा आणि तुमच्या तोंडालाही पाणी सुटलं असेल बघून तर लगेच करायला घ्या व्हिडिओ पाहताच. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपी.